किराण्यामध्ये ना 5 मुख्य पदार्थ आहे ना नेहमी असावे आणि ते पदार्थ आपल्या घरामध्ये कधीच संपू नये, संपायच्या आतच आपण आणून ठेवायचे. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. सकाळी सकाळी बाप्पांपासूनच व्हिडिओला सुरुवात झाली आहे. आंघोळ झाल्यानंतर मी बाप्पांची पूजा करून घेते आणि तुम्हाला सर्वांना पण रोज बाप्पांना बघायला आवडतं, तर बऱ्याच ताई मला म्हणतात की रोज बाप्पांना दाखवत जा आणि बाप्पांचं दर्शन तुम्ही व्हिडिओमधूनच घ्या, बाप्पा तुमच्या सर्व काही इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या एक ताई आहे, त्यांचं नाव आहे ना सविता वेलेकर. तर काल त्यांनी राहुलच्या फोनपेवरती 101 रुपये पाठवला होता बाप्पांना प्रसाद आणण्यासाठी. तर त्यांच्या मुलीचा आहे ना वाढदिवस होता काल, तर त्या बोलल्या की माझ्या मुलीचा वाढदिवस आहे तर बाप्पांना प्रसाद द्या तुम्ही. तुमच्या मुलीला खरंच खूप खूप मनापासून शुभेच्छा, हॅपी बर्थडे. आता व्हिडिओ तुम्हाला उशिरा येतो आहे आणि मला पण राहुलने मेसेज आज दाखवला ना, म्हणून मग मी त्याला बोलली की प्रसाद घेऊन ये काहीतरी मिठाई बर्फी आणि मग आपण बाप्पांना देऊ. तर इथे मी ठेवला आहे प्रसाद. चला सकाळी सकाळी मस्त बाप्पांची पूजा झाली आहे, घरातली साफसफाई आवरली, पण स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे तर ते बनवते. आजचाही व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. व्हिडिओला तर छान सुरुवात झालेली आहे. पुढे जाण्याआधी ना तुमच्याशी भरपूर साऱ्या गप्पा करायच्या आहेत. आपण कोणतीही मेडिसिन किंवा क्रीम घेण्याआधी वापरण्याआधी डॉक्टरचा सल्ला घेणं फार महत्त्वाचं आहे. माझ्यासाठी एक ऑनलाईन प्रोडक्ट ऑर्डर केलेलं आहे, तर ते काय आहे तुम्हाला याआधी बराच वेळेस दाखवलेलं आहे, CureSkin. यामुळे खरंच मला खूप छान रिझल्ट मिळाला, म्हणून म्हटलं चला ज्या नवीन ताई आहे ना त्यांच्यासाठी थोडीशी माहिती सांगते. तर CureSkin product जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर CureSkin ॲपवरती जाऊन तुम्ही हे ऑर्डर करू शकता. सुरुवातीला तिथं तुम्हाला एक तज्ज्ञ डॉक्टर मिळतील, ते तुम्हाला तुमची भाषा सिलेक्ट करायला लावतील, हिंदी, मराठी, इंग्लिश, त्यानुसार तुम्ही तुमची भाषा सिलेक्ट करायची आहे. त्यानुसार ते तुम्हाला तुमचं वय, नाव, तुमचा आहार काय आहे, तुम्हाला कोणती मेडिसिन चालू आहे का, हे सर्व काही विचारतील. नंतर तुमच्या चेहऱ्याचे फ्रंटचे साईडचे फोटो मागवतील आणि तुमच्याशी ते घर बसल्या लाईव्ह चॅट करतील, जसं इथे स्क्रीनवरती दिसतंय. तुम्हाला कुठे जायची गरज नाही, तुम्हाला घर बसल्या तुमच्या स्किनची ट्रीटमेंट घेता येईल. ते तुम्हाला डाएट सांगतील, तसा तुम्ही डाएट घ्यायचा आहे, ते जे सांगतील तेच खायचे, ते तुम्हाला जितकं पाणी प्यायला लावतील तितकं तुम्ही पाणी प्यायचंय. आणि दर महिन्याला ते तुमचं चेकअप करतील. चेकअप करण्याची फीज वगैरे पैसे द्यायची गरज नाहीये, फ्री चेकअप असतं. जवळपास 3 किंवा 6 महिन्यापर्यंत तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायची आहे. तर हे प्रोडक्ट वापरल्यानंतर नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरती जे वामचे डाग असतील ते जातील, डार्क स्पॉट कमी होतील, चेहऱ्यावर ग्लो येईल. त्यामुळे मग मी हे प्रोडक्ट वापरते. आता तुम्हाला जे सूट होईल ना ते प्रोडक्ट ते तयार करून पाठवतील. मला जे सूट होईल ते त्यांनी पाठवलंय, तुम्हाला जे सूट होईल तशा प्रकारचं प्रोडक्ट ते तुमच्यासाठी बनवून तयार करून पाठवतील. आता यामध्ये कोणकोणत्या क्रीम आलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. तर ह्या बघा, ह्या 4 क्रीम त्यांनी माझ्यासाठी पाठवलेल्या आहेत. तर यामध्ये ना हा क्युअर स्किनचा फेसवॉश दिवसातून आपण दोनदा लावू शकतो, सकाळी संध्याकाळी. त्यामुळे चेहऱ्यावरती ग्लो येतो, चेहऱ्यावरची धूळ घाण निघून जाते. CureSkin sunscreen जे आपण डे टाइम लावू शकतो उन्हात जाण्याच्या आधी पण. आणि या 2 क्रीम आलेल्या आहेत छोट्या, तर या आपण सकाळी संध्याकाळी रात्री झोपण्याच्या आधी लावू शकतो, ज्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती जे वामचे डाग असतात ते कमी होतात, डार्क स्पॉट कमी होतो, सुरकुत्या कमी होतात आणि चेहऱ्याला ग्लो पण येतो. तुम्हाला जर हे प्रोडक्ट ऑर्डर करायचं असेल तर इथे स्क्रीनवरती माझा Coupon code दिसतोय, तो वापरला तर तुम्हाला चांगला डिस्काउंट मिळेल. आणि प्रोडक्टची लिंक मी कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे पण तुम्हाला मिळेल. लाडूचं साहित्य, खारीक खोबऱ्यासाठी ही खारीक वापरते मी. थोडीशी चॉकलेटी रंगाची आहे ना, हिला आहे ना गोडी जास्त असते आणि तुरट पण लागत नाही. आणि अशी मोठी मोठी आहे हे बघा, आणि चांगली वाळलेली आहे, अजिबात ओलसर नाही आहे. साजूक तूप सह्याद्री कंपनीचं वापरते मी. मोठी कॅन आणायला सांगितली होती 5 किलोची, पण ती शिल्लक नव्हती ना, त्यामुळे मग ते बोले 2-3 दिवसांनी येईल. तर ह्या दोन 1-1 किलोच्या बरण्या घेऊन आली. मिस्टरच गेले होते घ्यायला, मी नव्हती गेली. पिवळा मनुका, पिस्ते, अक्रोड, सर्व काही जे ड्रायफ्रूट आहे ना एकदम चांगल्या क्वालिटीचं वापरते मी. हिरवी बी आहे ना भोपळ्याची, तर यामुळे आपले हाडं मजबूत होतात, कंबरदुखी पाठदुखी थांबते. तर ही पण मी ड्रायफ्रूट लाडूला वापरते. काजूमध्ये बदाममध्ये 3 प्रकार आहेत, पण मी चांगल्यातलाच जो आहे ना तोच आणते. हे बघा, बदाम काजू पण मोठे मोठे असे, आणि मगजबी, गूळ पण चांगल्या क्वालिटीचा आहे, देशी गूळ. आणि सीडलेस खजूर वापरते मी ड्रायफ्रूट लाडूसाठी. तर ते पॅकेट आणलेले काही. सध्या आता ड्रायफ्रूट लाडू आणि खारी खोबऱ्याची लाडूची ऑर्डर आहे ना खूप जास्त येते पाऊस पडल्यापासून. रोजचं चालू आहे माझं लाडू बनवण्याचं काम. आणि योगिता पुन्हा गेली माहेरी फिरायला, मुलांना सुट्ट्या आहे म्हणून. तर हे सर्व काही काम माझ्यावरतीच आलंय, मलाच बनवावे लागतात लाडू. त्यामुळे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पण लेट येत आहे, तर तुम्ही पण समजून घ्या मला. तुम्हाला व्हिडिओ येईल पण थोडासा उशिरा येत जाईल. तर आता हे सर्व साहित्य मी काढून घेतलंय. आज पण मला ड्रायफ्रूट लाडू बनवायचे. तर ज्या पण ताईंना लाडूची ऑर्डर द्यायची तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्यावरती मेसेज करा. तुम्हाला लाडूचे रेट भाव येतील आणि कोणते लाडू घ्यायचे ते पण तुम्ही सांगा. कुरिअर फ्री असेल तर तरी मी तुम्हाला सांगून देते, ड्रायफ्रूट लाडू आपल्याकडे 920 रुपये किलो आणि खारी खोबऱ्याचे लाडू 700 रुपये किलो. फक्त तुम्हाला जर खारी खोबऱ्याचे म्हणजे डिंकाचेच लाडू, खारी खोबरं म्हणजे डिंकाचे लाडू, तर तुम्हाला मेथी टाकायची असेल तर तसं सांगत जा की मेथीचे पाहिजे.
नाहीतर मग ज्यामध्ये मेथी टाकायची नाही तसे पण लाडू आपल्याकडे मिळतील खारी खोबऱ्याचे, आणि त्यामध्ये डिंक असतोच. आता या खारका आहे ना फोडून चक्कीमधून दळून आणायच्या आहे, चांगल्या वाळलेल्या आहे हे बघा. आणि हे सर्व काही साहित्य. सध्या तर आता तुम्ही माझं डेली रुटीन बघताय, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत माझं काही ना काही काम चालूच असतं. लाडू मसाले करून मला रेसिपी बनवावी लागते, घरातली कामं असतात, स्वयंपाक असतो, साफसफाई सर्व काही करावं लागतं एकटीला. त्यातली त्यात माझी भांडेवाली ताई पण बंद झाली, त्यामुळे आता भांडे पण मला घासावे लागतात. योगिता पण फिरायला गेली, त्यामुळे लाडू आणि मसाल्याचा लोड पण माझ्यावर आलेला आहे. आणि त्यातली त्यात मला व्हिडिओ एडिट करायला बनवायलाच वेळ नाही, त्यामुळे तुम्हाला माझे व्हिडिओ पण उशिरा येत आहे. तर तुम्ही पण मला थोडं समजून घ्या. मी व्हिडिओ बनवण्याचा आणि लवकर टाकण्याचा प्रयत्न करते, पण आमच्याकडे कधी कधी ना लाईट जातात, ह्या पावसाच्या वातावरणामुळे ना खूप प्रॉब्लेम येतात. काल परवा वायफायची वायर तुटली, नेट बंद झालं, त्यामुळे व्हिडिओ पण फार उशिरा आला तुम्हाला. तर असे बरेचसे प्रॉब्लेम असतात. पण चला, रोजच्या डेली रुटीनमध्ये तुम्हाला म्हटलं व्हिडिओमधून छान छान टिप्स पण सांगू, उपाय पण सांगत जाईल, जेणेकरून तुम्हाला सर्वांना त्याचा फायदा पण होईल. तर आज मी तुम्हाला एक छान मस्त टिप्स सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढेल, भरभराटी येईल. तर आपल्या किचनमध्ये आपण किराणा करतो आणि किराण्यामध्ये ना 5 मुख्य पदार्थ आहे ना नेहमी असावे आणि ते पदार्थ आपल्या घरामध्ये कधीच संपू नये, संपायच्या आतच आपण आणून ठेवायचे. त्यामुळे आपल्या घरामध्ये ना सदैव माता लक्ष्मीचा वास राहतो, भरभराटी येते आणि कोणत्याही कामामध्ये अडचण पण येत नाही. तर आता मुख्य म्हणजे ते 5 पदार्थ कोणते तर ते सांगते तुम्हाला. पहिला म्हणजे तांदूळ. तांदूळ हे पवित्र असतात, पूजेमध्ये आपण वापरतो, त्यामुळे तांदूळ कधीही आपल्या घरामध्ये संपू नये. आता माझ्या इथेच बरणीमध्ये तांदूळ भरलेला आहे, इथे पण बरणीत तांदूळ भरलेले आहे. मी 50 किंवा 30 किलोचा कट्टा आणत असते, म्हणजे तांदूळ कधीच आपल्या घरामध्ये संपू नये. दुसरा पदार्थ आहे हळद. हळद ही लक्ष्मीकारक असते, आपण देवी देवतांच्या पूजेमध्ये हळदीचा वापर करतो, त्यामुळे हळद सुद्धा आपल्या घरामध्ये कधीच संपू नये, हळद संपायच्या आतच आणून ठेवायची. तिसरा पदार्थ आहे दूध. दूध पण आपल्या घरात नेहमी असावं. आणि चौथा पदार्थ साजूक तूप. बऱ्याच लोकांकडे तूप घेण्याची पण ऐपत नसते, तर तूप नाही तर तेल, तेल किंवा तूप यापैकी कोणताही पदार्थ संपू नये, पण साजूक तूप नेहमी घरामध्ये थोडं का होईना असावं. आणि शेवटची वस्तू पाचवी म्हणजे मीठ, ते पण खडे मीठ. बारीक मीठ तर नॉर्मल आपल्या सर्वांकडेच असतं, पण खडे मीठ आहे ना बऱ्याच जणांकडे नसतं, कोणी वापरत पण नसेल. पण खडे मीठ आपण नेहमी घरामध्ये ठेवा, पॅकेट आणून एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवा आणि ते तुम्ही वापरा किंवा वापरू नका, पण ते मीठ अवश्य घरामध्ये ठेवा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये ना नकारात्मक शक्ती नाहीशा होतील आणि पॉझिटिव्हिटी वाढेल. लक्ष्मी कारक असतं खडे मीठ, त्यामुळे नेहमी आपल्या घरामध्ये हे 5 पदार्थ असले पाहिजे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढेल, भरभराट येईल आणि कोणत्याच कामामध्ये अडचण येणार नाही. आपल्याला हे पदार्थ किरकोळ वाटतात, पण तुम्ही विचार करा, हे सर्व पदार्थ जे मी सांगितले ते आपण पूजेमध्ये वापरतो. त्यामुळे मग आपल्याला हे जे पदार्थ आहे ना, हे आपल्या घरामध्ये असणं खूप आवश्यक आहे. किचनमध्ये ह्या पदार्थांची कधी कमतरता नसावी आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करेल. म्हणून मग म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये सांगू. पहिले पण मी मागच्या वर्षी एका व्हिडिओमध्ये ह्या वस्तू सांगितलेल्या होत्या आणि बऱ्याच ताईंना त्याचा अनुभव पण आलेला आहे. तर चला तुम्हाला माझ्या टिप्स कशा वाटल्या नक्की सांगा कमेंटमध्ये. आता मी ना खारीक फोडते, कारण लाडू बनवायचे खारीक खोबऱ्याचे. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मस्त ग्रिल चीज सँडविच बनवले मी, रेसिपी येईल तुम्हाला. तर नाश्त्यासाठी खूप छान लागतात, एकदम क्रिस्पी झालेले. या लोखंडी पॅनवरती खूप भारी होतात सँडविच. आणि इथे ना यामध्ये सर्व काही व्हेजिटेबल टाकलेलं आहे, म्हणजे भाज्या टाकल्या आहे, टोमॅटो, कांदा, पनीर पण टाकले, शिमला, काकडी, गाजर. लहान मुलं भाज्या खात नाही ना, तर अशा प्रकारे त्यांना सँडविच बनवून दिल्यानंतर ते नक्कीच खातील. तर तुम्ही पण रेसिपी करा. आता झाले, मस्त बटर लावून भाजले मी पॅनवरती. राहुलला देते खायला. राहुल चल घे खाऊन, तोंड जरा फ्रेश कर ना. का बरं? काय मग आज घरी कसं वाटतंय?
लय बरं वाटू राहिला.
आराम मिळाला आज?
हो, काच आराम करून द्यायचा तुम्ही. माझ्याकडून मसाले करून घेतले सकाळी.
<laughs> लाल मिरची पावडर आणली का करून तुम्ही?
दोन्ही मिरची पावडर आणले. ही काश्मीरी बी करायची होती तिसरी.
पण ती वाळलेली नाही ना.
वाळेल नाही म्हणून तर गप्प बसलो ना.
मग
बोलले ती.
तिला कडक उन्हात आता वाळवावं लागल.
ऊन नाही तर म्हणून तर घरात बसलो ना. ऊन असतं तर मला ते मग
किती नरम आहे ती. तिला चांगलं 2-3 दिवस कडक उन्हात टाकावं लागल, तेव्हा ती चांगली वाळल.
काही नाही, एका दिवसात वाळ.
हे बघा बाहेरचं वातावरण एकदम असं ढगाळ झालेलं आहे.
कवाय पाऊस पडू शकतो.
परवाच्या दिवशी ना 2-2:30 वाजले असेल का हो? इतका पाऊस, पाऊस कमी पण वादळ खूप जास्त. आणि त्यामुळे काय झालं, खूप म्हणजे घर आहे ना खराब झालं होतं, कारण हवेने घाण पण घरात आलेली होती. वरती टेरेसवर पण भरपूर साहित्य पडलं इकडे तिकडे, खूप पसारा झाला होता. काल तुम्हाला व्हिडिओ आला नाही माझा परवा, तर त्याच कारणामुळे, कारण मी उठल्यापासून आहे ना तेच आवरत होते.
तर हे बघा, हॉल पण आवरला, किचन आवरला, टेरेस आवरली. सकाळी मी जशी उठले ना तशी मी 2:30 ते 3 वाजेपर्यंत कामच करत होती, ते सर्व काय आवरत होती. म्हणून मग त्या दिवशी मी व्हिडिओ एडिट केला नाही आणि तुम्हाला व्हिडिओ आला नाही माझा. तर चला आता पण आहे ना सकाळचं काम आवरलं आणि लाडू करायचे होते. खारीक खोबरं चक्कीमधून बारीक करून आणलं आहे, आता त्याचे लाडू बनवायचे खारीक खोबऱ्याचे. तर आज योगिता नाही आली, कारण ती बोलली की 4 दिवस मी चालली फिरायला आणि मुलांना सुट्ट्या आहे, तर मला पण तिला नाही म्हणता आलं नाही. काय बघताय तुम्ही, जेवायचं आहे का? आणि फ्रीज मी पुन्हा इकडे लावलं आहे, थोडंसं चेंज केलं परत. आणि इथे मी खारीक खोबऱ्याचा हा चुरा काढून घेतला. तुम्हाला ते सँडविच देऊ का एक बनवून? सकाळची घरातली सर्व कामं आवरली. त्यानंतर मी 3च्या पुढे लाडू करायला सुरुवात केली. जवळपास मला 5:30 ते 6 वाजले होते लाडू करता करता. तर हे खारी खोबऱ्याचे लाडू मी एकदम काही जास्त करत नाही, रोज थोडे थोडे करते. फ्रेश असतात आणि खायला पण छान लागतात. तर बऱ्याच ताईंनी घेतलेले आहे माझ्याकडून आणि छोटे छोटेच केलेले मी असे.
छोटे लाडू.
छोटे लाडू, अंशूचे छोटे लाडू बघा. अंशू छोटे लाडू खाते, गोड गोड लाडू खाते.
काय रे, काय आहे?
आले भेटायला म्हणा.
अंशूचे कपडे खूप भारी भारी गाता, एकदम भारी फ्रॉक घातला आज पण, है ना?
हे शाळेचीच मजा आहे आमची.
मी करते आता उसळ घालून मसाले भात. मस्त मोड आलेले मटकीला, घरीच मठ भिजवले होते मी. आणि काळे चणे राहुलला आहे ना जिमवरून आल्यावर खायला लागतात ना, तर ते पण भिजवले मी. भाजी करायची होती मला, पण आता नाही केली. थोडेसे काळे चणे आणि मटकी घालून मस्त मसाले भात बनवते. सर्वांना थोडं थोडं खायचंय, जास्त भूक नाही आहे ना, त्यामुळे फक्त मसाले भात. आमच्याकडे सर्वांनाच मसाले भात खूप आवडतो. आठवड्यातून 3 ते 4 वेळेस होतोच. आणि कंटाळा जर आला ना मला स्वयंपाकाचा कधी कधी, तर मग मी मसाले भातच करते, कारण दिवसभरचं काम करून पण दमलेली थकलेली असते, त्यामुळे मग पटकन मसाले भात बनवते. आणि सकाळची भाजीपोळी पडलेलीच होती, टोमॅटोची चटणी बनवलेली होती मी, तर मग ती पण शिल्लक होती, त्यामुळे मग फक्त मसाले भात बनवला. टोमॅटो, कांदा, बटाटा सर्व काही कापून घेतलं, लसूण टाकला, त्यामध्ये कढीपत्ता टाकला. तर मसाले भाताची रेसिपी मी बऱ्याच वेळेस तुम्हाला दाखवलेली आहे, तरी पण पुन्हा थोडक्यात शेअर करते. सर्व काही साहित्य इथे मी काढून घेतलं आणि मटकी घेतली थोडीशी. उसळ घालून भात आमच्या फॅमिलीमध्ये सर्वांनाच आवडतो, खास माझ्या वडिलांना खूप आवडतो, त्यांच्यामुळेच आम्हाला सवय लागली मटकीची उसळ घालून मसाले भात खायची. आणि कधी कधी मसाले भातासोबत वडील आहे ना चपाती पण खातात, त्यामुळे त्यांची ती सवय आहे ना आम्हाला सर्व बहिणींना लागलेली आहे. आम्ही पण मसाले भातासोबत चपाती खातो.
आता इथे मी कुकरच्या डब्यामध्ये अर्धा किलो तांदूळ काढून घेतले. थोडासा जास्तच मसाले भात करते, कारण सकाळी मसाले भात परतवून खायला खूप भारी लागतो. शिळा मसाले भात खाऊ नये पण मस्त लागतो, आम्हाला आवडतो, त्यामुळे मग मी थोडासा जास्तच करते. आता कांदा, कढीपत्ता, लसूण सर्व काही तेलामध्ये टाकले. थोडासा हलकासा गुलाबी रंगावरती कांदा परतवून घ्यायचा. किचनमध्ये मला काम करताना आहे ना केस मोकळे अजिबात आवडत नाही, कारण केस ना कधी कधी गळतात, त्यामुळे कोणतंही काम करताना मी केस आहे ना वरती बांधून घेत असते आणि त्यानंतरच काम करते. आता मटकी पण स्वच्छ पाण्यातून धुवून घेतली. तेलामध्ये हळद आणि काळा मसाला टाकते. कधी कधी मी हिरवी मिरची पण वापरते मसाले भाताला. वेगवेगळ्या पद्धतीचा मसाले भात करत असते मी, एकाच टाईपचा मला आवडत नाही, म्हणजे असा सिंपल नाही आवडत. कधी कधी मी सोयाबीन टाकते किंवा मग भाज्या टाकते, फ्लावर, कोबी, कधी गाजर, असं कधी कधी वांगीसुद्धा टाकते मी मसाले भातामध्ये. आणि बटाटा तर मला लागतोच, कारण बिना बटाट्याचा मसाले भात मला आवडत नाही, त्यामुळे मी मोठा बटाटा कापून टाकत असते. आता हे सर्व काही साहित्य चांगलं तेलामध्ये परतून घेतलं, पाणी गरम करून घेतलं एका बाजूला आणि पाणी टाकलं. पाणी उकळल्यानंतरच यामध्ये तांदूळ धुवून टाकायचा आणि सर्वात शेवटी आता यामध्ये खडे मीठ टाकते. मसाले भाताला किंवा पातळ भाजींना मी शक्यतो खडे मीठच वापरते. पाण्याला उकळी आल्यानंतर तांदूळ धुवून टाकायचा. 1008 या जातीचाच तांदूळ मी वापरते, खायला छान लागतो, बारीक असतो तो. आणि भात आहे ना 5-10 मिनिटामध्येच शिजतो. मी कुकरला झाकण लावत नाही, कारण राहुलला आहे ना कच्चा आणि थोडासा पाणी असलेला भात खायचा असतो, म्हणून मग मी भात टाकून पुढे सोप्यावर बसायला आली. जरा वेळ म्हटलं TV बघू. मला TVवर मूव्ही बघायला आवडतं. रोज मी एक मूव्ही बघतेच, आराम करता करता किंवा एडिटिंग करता करता मला TV बघायला खूप आवडतो. तर चला आता TVच्या नादामध्ये ना भात पूर्ण कोरडा झाला होता. हे बघा पाणीच राहिलं नाही त्यामध्ये. राहुलला खायचा होता पातळ, पण पूर्ण शिजून गेला. म्हटलं चला आता असाच खाऊ. आता आमचा स्वयंपाक झालेला आहे, आम्ही जेवण करून घेतो. आजचा व्हिडिओ पण इथेच संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.